जयसिंगपूरमधील कावरे फुल विक्रेत्याने जयसिंगपूरवासियांना आत्तापर्यंत लाखो रुपयाचा गंडा घातल्याची शक्यता. विक्रम टॉकीज येथे असणारे कावरे फुल विक्रेते यांच्याकडून आत्तापर्यंत जयसिंगपूरवासियांना लाखो रुपयाची फसवणूक केली असेल, अशा प्रकारची चर्चा नागरिकांच्यातून होऊ लागली आहे. सिंधुदुर्गवरून आलेल्या एका तरुणाचे कावरे फुल विक्रेत्याने 2000 रुपये ते 2500 रुपये किमतीच्या गुलाबहाराचे 7000 रुपये घेऊन त्याची सरळ सरळ फसवणूक केल्याचे दिसून येत आहे. कारण शेजारी असणाऱ्या इतर फुल स्टॉलवर चौकशी केली असता त्या हाराची किंमत 2000 ते 2500 रुपये इतकी होते. त्यामुळे आत्तापर्यंत जयसिंगपूरमधील कित्येक लोकांची फसवणूक करून किती लोकांना गंडा घातला असेल याची चौकशी करणार कोण, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. सिंधुदुर्गमधील त्या फसवणूक झालेल्या तरुणाला न्याय मिळेल का, अशी चर्चा जयसिंगपुरातील नागरिकांच्यामधून होत असताना दिसते.
नमस्कार, मी यशराज देसाई, सिंधुदुर्ग ओरस या ठिकाणी राहतो. जयसिंगपूरमधील माझे मित्र विजय पाटील यांच्याकडे काल गणेश उत्सव निमित्ताने मी आलो होतो. अवचित नगरमधील साई ग्रुपच्या गणपतीसाठी मी मोठ्या श्रद्धेने जयसिंगपुरातील कावरे फुल स्टॉल यांच्याकडे 9 फूट गुलाबांच्या हारचा ऑर्डर दिली होती. मी या ठिकाणी नवीन असल्यामुळे कावरे यांनी माझ्याकडून त्या 9 फूट गुलाबाच्या हाराची किंमत 7000 रुपये अशी घेतली. नंतर माझ्या जयसिंगपुरातील काही मित्रांनी चौकशी केली असता त्या 9 फूट गुलाब हाराची किंमत 2,500 ते 3,000 रुपये मार्केटमध्ये होती असे सांगितले. यावरून कावरे फुलवाल्यांनी माझी फसवणूक केली हे यावरून स्पष्ट होते.